भारतीय सैन्य दलाची एक शाखा असलेल्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये भविष्याचा वेध घेऊन विविध बदल घडवण्यात येत आहेत. या माध्यमातून भारतीय सैन्य दल आत्मनिर्भर होतानाच आगामी काळामध्ये ए एच चौसष्ट अपाचे लढाऊ हेलिकॉप्टरचा समावेशानं देशाची लष्करी ताकद वाढलेली दिसेल, असा विश्वास आर्मी एव्हिएशन कॉर्प्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विनोद कुमार नांबियार यांनी या ठिकाणी केलं. यावेळेस नाशिक रोड स्थित कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग school या ठिकाणी कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्स बेचाळीस, एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्स एक्केचाळीस आणि Basic Remotely Piloted Aircraft System Intern Pilot Course चार या दीक्षांत समारंभाचा सोहळा सकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्कूलचे ऑफिशिएट कमांडंट ब्रिगेडियर सत्यवीर शौकीन, नाशिक विभागाचे महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी लेफ्टनंट जनरल नांबियार यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना गौरवण्यात आलं. त्याचबरोबर ऍडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर ध्रुव रुद्र यांची विविध थरारक प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. लेफ्टनंट जनरल नांबियार यांनी सांगितलं की आर्मी एव्हिएशनमुळे निश्चितच आपल्याला लष्कराची ताकद मिळाली आहे. तांत्रिक पातळीवरही आपल्या वैमानिकांनी जागतिक पातळीवरील उच्चमता राखली असून येत्या काळात लढाऊ हेलिकॉप्टर शिवाय प्रिडेटर देखील समावेश करण्यात येणार असून त्यामुळे आपली लढाऊ क्षमता अधिक वृद्धिंगत होणार आहे. आधुनिकीकरण करण्यासोबतच पायाभूत सुविधांना अधिक बळकटी देण्यात आल्याचं आपलं धोरण असून देशातील सर्व तळांसोबतच सीमेवरही तळांवरही पायाभूत सुविधांकडे विशेष लक्ष देण्यात येत आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की कॉम्बॅट एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलचा कॅट्सचा कायापालट निश्चितच आनंददायी आहे. आज कॅट्स एका प्रशिक्षण वर्षामध्ये सतरा अभ्यासक्रम चालवतं. गेल्या दशकभरामध्ये कॅट्स भारतीय सैन्याच्या प्रीमियम ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये बदलला आहे. जवळच्याच भविष्यामध्ये प्रशिक्षण क्षमतेचा अधिक विस्तार केला जाणार असून, असे सांगताना नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकारही वैमानिकांनी करावा, असंही त्यांनी आवाहन केलंय. तरुण वैमानिक हे देशाचे भविष्य असून त्यामुळे उड्डाण मोहिमा या नेहमी सुरक्षितता प्राधान्य लक्षात घेऊन केल्या गेल्या पाहिजेत. येत्या काळामध्ये फ्लाइंग सिम्युलेटर विकसित करण्यावर आणि आत्मनिर्भर भारत उपक्रमावर देखील लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. नवीन ऑपरेशनल संकल्पना प्रकट करण्याच्या कॅट्स देखील आघाडीवर असून ॲडव्हान्स कॉम्बॅट ट्रेनिंग कोर्समध्ये मानवविरहित संघ प्रशिक्षणाचा यशस्वी परिचय हे एक उदाहरण आहे. सध्या भारतीय सैन्यामध्ये प्रगतीपथावर असलेल्या एकूण प्रशिक्षण परिवर्तन आणि ऑपरेशनल ऑप्टिमायझेशन प्रक्रियेमध्ये कॅट्स प्रभावीपणे योगदान देत असल्याचं कौतुकोद्गार त्यांनी काढले. डोगरा, कॅप्टन अमित सूर्यवंशी यांनी सूत्रसंचालन केलं. प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांचा यावेळेस गौरव करण्यात येऊन नेपाळसह नायजेरियन आणि भारतीय नौदलाच्या अधिकाऱ्यांसह चार महिला अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टर पायलट म्हणून पदवी प्राप्त केली. कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्समधील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांची ट्रॉफी कॅप्टन सक्षम गोस्वामी यांना प्रदान करण्यात आली. एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्समधील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांची ट्रॉफी कॅप्टन हेनरी रजनी यांना प्रदान करण्यात आली. आर पी या अंतर्गत पायलट कोर्समधील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांची ट्रॉफी मेजर अरविंदर पुरी यांना आणि ऑब्झर्वर स्ट्रीममधील ट्रॉफी मेजर तुफेल अहमद यांना देण्यात आली.
Like A L W S I and L C H, enable massing of fires, thereby achieving superior combat ratios at the point of decision. We will further enhance our operational capability with the induction of the iconic A H sixty-four Apache attack helicopter soon. And in the near future, we will also be inducting the Predator M Q nine B, which will further add to our recce and firepower capability. Equal focus has also been given to the development of infrastructure to support our modernization plan. Today, we have tailor-made infrastructure available across all bases to cater for the servicing and maintenance requirements of our modern platforms. We have also focused on the development of infrastructure along our borders to enable helicopter operations from forward areas, thereby enhancing our operational reach. I am also happy to see the transformation of Combat Aviation Training School. Raised in two thousand three with the mandate to conduct only three courses, today C A T runs seventeen courses in a training year. Over the last decade, C A T has indeed transformed into a true premier training institution of Indian Army.
News today, Nashik.